ओझर शहरात 1500वा जश्न ईद मिलादुन्नबी निमित्त भव्य महफिले नात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम मीम बॉयज, लबैक सोशल ग्रुप आणि नौजवानाने अहले सुन्नत वल जमात ओझर यांच्या वतीनं पार पडला. या महफिलेत आले रसूल शहजादे गौसे आझम हजरत सय्यद आसिफुद्दीन जिलानी, जिलानी मियाँ सरकार नाशिक शरीफ यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच खुसूसी नातख्वां म्हणून आले नबी औलादे अली सय्यद समीर अली अशरफी साहब मालेगाव यांनी आपल्या सुरेल आवाजात नात पेश करून भाविकांची मने जिंकली. यावेळी हजरत इस्माईल शेख, हजरत अनवर रजा, हजरत यजदानी मियाँ, सय्यद इरफान इगतपुरी, अयाज काझी साहब नाशिक यांची मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात लहान मुले, युवक तसेच वयोवृद्ध भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सगळ्यांनी उत्साहाने आणि श्रद्धेने सहभाग नोंदवून महफिले नात ऐकण्याचा लाभ घेतला. संपूर्ण कार्यक्रमात धार्मिक वातावरण, इनामदारीची जाणीव आणि उत्साहाचे वलय अनुभवायला मिळाले. महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.